गाईज, आताच आम्ही पोहोचलो सेंटर ब्रिजला. तर पुरी पलटण आहे आपली. तर मंथन ब्लॉगर, आयुष ब्लॉगर. ओ वहिनी, हो त्यांना भेट विकायला चालले काय? बाकी समोर आपला राजाचा दरबार आहे. भेटतो तुम्हाला पुढे. गाईज, आताच पोहोचलो आम्ही लालबागच्या राजाच्या समोर. बघू शकता आपली पब्लिक. काय पाहते आता, येतं का नाही? इथं आयुष दादा, मंथन ब्लॉग्स. सगळी असेल राजाची प्रजा. आपली डायरेक्ट एंट्री मध्ये. गाईज, राजा आपल्या समोर आहे आणि काय दिसतोय भाई, सांगू नाही शकत. अरे बाप्पा मोरया. समोर आहे भाई राजा बाबा आणि राजाची प्रजा बघा. आता आमचं दर्शन झालेलं आहे, बघू शकता. चला भेटतो पुढे. तर गाईज, मित्र भेटलेला आपल्याला आपला.
तर काय, आता आम्ही टॅक्सीतून निघालो खेतवाडीचा गणपती दर्शन करायला.
गाईज, हे बघा, लाईट नाही पण इथं. बाकी लाईट लावलेलं आहे. गाईज, गाडी बघा तुम्ही, गाडी डायरेक्ट हवेत आहे. आणि आता आम्ही आलेलो आहे खेतवाडीमध्ये. गाडी बघा पुढे.
आणि आपल्या समोर आहे खेतवाडीचा गणराज. चला, तुम्हाला दाखवतो.
बघा. लास्ट टाइम आम्ही आलतो तेव्हा इकडे वरती. मूर्ती बघा गाईज. देवीचं. आता आम्ही आलेलो आहे खेतवाडीच्या चिंतामणीकडे. अरे तुम्ही दयाळू मारता. आम्ही आलेलो आहे खेतवाडीच्या चिंतामणीकडे. VIP line मधून कथा चला, लाईन लागलेली आहे इथं आणि आम्ही इथं VIP. खेतवाडीचं चिंतामणी.
म्हणजे मुंबईचा महाराजा चालू.
वरती डेकोरेशन बघा, मूर्ती बघा. गाईज, आता आलो आम्ही स्वामी साई इथे.
आहेच मागे.
गाईज, मूर्ती बघा फक्त तुम्ही.
काय मूर्ती आहे भाई, जबरदस्त. ते बघा मुंबईचा महाराजा, काय मूर्ती दिसतो कडक. एवढी मोठी आहे, कॅमेऱ्यामध्ये येत नाही, 0.5 मध्ये काढायला लागतं. बाकी आपली पब्लिक आहे इथं. 45 फुटाची मूर्ती, मंडपच 50 फूटचं आहे. चालू आम्ही पुढे खेतवाडीच्या गल्लीमध्ये फिरायला. आम्ही आलेलो आहे मुंबईच्या सम्राट खेतवाडीच्या गल्लीमध्ये. आम्ही आलेलो आहे खेतवाडीचा सम्राट. आगमनाला बघलाच असेल तुम्ही, मूर्ती बघा फक्त तुम्ही. आणि इथं आयुष ब्लॉगर, मूर्ती बघा तुम्ही. गाईज, आता आम्ही बघायला आलो खेतवाडीचा राजा. पब्लिक आतमध्ये.
अपने को क्या है, अंदर रहेंगे तो.
खेतवाडीचा राजा बघा आता. आणि इथं बाल मूर्ती बघू शकता, खेतवाडीचा राजा. गाईज, बघू शकता आता आम्ही VIP line धप्पा धप धप्पा धप चाललोय. अशी गर्दी पुरी पॅक आहे. ते सगळं आशिष दादा मुलं होतं, बाकी कोणते मुलं नाही. हा वहिनी, आशिष दादा मुलं होतं, बाकी कोणते मुलं नाही. काही गर्दी बघा. आणि आम्ही इथे VIP मध्ये चाललो धप्पा धप. तेव्हा आपली पब्लिक एवढी मोठी आहे. आणि इथं लाईन काय आता आम्ही आलेलो आहे खेतवाडीच्या मोऱ्याच्या इथं. इथं लाईन लागले. आता आम्ही VIP दर्शन धप्पा चाललो सगळ्या जवळ. तर इथं आता खेतवाडीच्या मोऱ्याच्या इथं आलो आम्ही. खेतवाडीच्या मोऱ्या सातवी गल्लीमध्ये खेतवाडीचा मोरया पावसाळ्यामध्ये गोड गणपती सारखी खेतवाडीच्या विघ्नार्थ तिथं आले. खातीर इथं आताच आम्ही खेतवाडीच्या विघ्नार्था तुम्ही एंट्री बघलीच असेल. डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. नारळ फोडलेलं आहे. काय छान. आणि इथं चाललो आम्ही आता. आणि इथं बाप्पा बघा हे करायचे हे बघा कशा आहे, पूर्ण ऑरिजिनल वाटते. आता चाललो आम्ही खेतवाडीचा लंबोदर. पब्लिक लाईन बघू शकता. आम्ही चाललो VIP line मध्ये. कसं वाटतं सगळी लाईन मध्ये आणि आम्ही VIP line मधून चाललोय. आम्ही गल्ली गल्ली चाललोय. खेतवाडीचा लंबोदर, खेतवाडीचा लंबोदर बघा तुम्ही.
भाविकांना नम्र विनंती, आपलं दर्शन झालं असेल मात्र मी थोडी काम करायचं. ID धारक
आता मुलं फटाफट फटाफट निघते सगळ्याकडून. अशी जाऊन फटाफट निघते आम्ही सगळ्याकडून, बाकी काही नाही. लाईन बघा तुम्ही केवढी लागले. गाईज गणपती बाप्पा बघा मी केवढे मोठे आहेत. हे बघा केवढी मोठी मूर्ती.
आपल्या सेनेची ताकद आणि सुरक्षा आणखी मजबूत करतात. आज आपण भारतीय सेनेच्या शौर्यामुळे शांत व सुरक्षित जीवन जगत आहोत.
गणपती बघा गाईज, आम्ही VIP entry मध्ये आम्हाला फटाफट होतोय. VIP entry मध्ये फटाफट होतोय आम्हाला. आता डेकोरेशन बघा आणि मूर्ती बघा कशी गोड आहे. बाप्पाचा अवतार बघा आणि इथे यांचा अवतार बघा. हे बघा गणपती बाप्पा मोरया. गाईज आता आलेलो आहे डोंगरीचा राजा. मन बघा का दिसतं. आता आम्ही आलेलो डोंगरीचा राजा. बाकी इथं स्नॅप हिनी तर नको आणले, इथं सगळ्याकडे स्नॅप टाकतात. तर गाईज आताच आम्ही पोहोचलेलो उमरखंडीचा राजा. तुम्ही शूट बघा आता फक्त.
सकाळचे 5:30 झाले आणि आता आम्ही आलो आहे मांडवी कोळीवाड्यामध्ये. मी आता गणपती दाखवतो तुम्हाला, थांबा. तुम्ही गणपती बघा मांडवी कोळीवाड्याला.
मनी नाही ध्यान म्हणे देवा मला पाव, देवा असाच भेटायचा नाही रे. आणि हे पासवले आमच्या इकडे.
डोले बघ कसं बघितलं.
हो बघता लगेच. नाश्ता आणला
पंढरीनाथ महाराज की जय. चला, वासुदेव महाराज की जय.
पहिला घास.
कत्री कत्री.
हे मंथन भाईचं काय चाललंय काय समजत नाही. त्यांची तोंडाला.
तर काही आता आम्ही दर्शन वगैरे करून सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही आलेलो आहे CST स्टेशनवर. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला, बाय.